चल आता, चल चल बाय, घेऊन येतो त्याला.
जास्त वेळ थांबू नका.
बघू बघी. हा लगेच आलो.
ओ.
हा, पाच मिनिटात. हा, चल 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 चल.
ए, काय झालं Kingbabdya? शंभूला नेलं का? मग तुला नाही नेलं? येतील, थांब जरा राऊंड मारून. हो. ये चल इकडं. Kingbabdya, काय झालं? शंभूला नेलं का? मग तू बस ना, तुला पण नेणार आहे थोड्या टायमाने. बबी, काय झालं? बबी, ये चल. काय झालं? काय झालं? काय झालं? ये इकडं चल. तुला पण नेणार आहेत फिरायला.
बबी ओ ग, ये चल इकडं. तुला नेलं नाही म्हणून चिडलाय का तू? होय Babdya, काय झालं? Babdya, अरे नेला नाही तुला पण का ओरडतोय? नेणार आहे ना तुला पण, नेणार आहे तुला. तुला आधी न्यायला पाहिजे नव्हतं का? रुसला का तू मग? का तुझं पोरगा आणून देणार नाहीये? हम्म, बघा कशी वाट बघतोय. हम्म, तुझं पोरग नेलंय होय? काय झालं?
थांब जरा. थांब इथं. थांब इथं, थांब.
आणलं का तुझं पोरग?
थांब इथं.
ओरडून ओरडून घर डोक्यावर घेतले.
चल चल, <laughs> आणलं बघ तुझं पोरग. हा तेच आहे का बघ, चेक करून घे. अरे काय Babdya,
किती ओरडत होता, पार उकरू उकरू बेजार केलं दार.
त्याचं प्रेम आहे तेवढं त्याच्यावर. काढा हो, काढा ते सांगाडा तुमचा बाजार आहे नाटक.
लोळले का साहेब?
नाही आज योग घातलं तो लोळलं नाही आज. बस का आता?
कसं बघ.
पिन काढा तिला.
थांब जरा एक मिनिट, लॉक तर काढू दे. अरे थांब.
पिन काढा, पिन.
तर शर्ट काढ, शर्ट काढ.
पिन काढा द्यायची लगेच.
निघतंय.
शर्ट आवडला नाही का म्हणून लोळला नाही?
नाही नाही, लोळलं नाही त्याच.
खरं का? कळलं ना व्हिडिओ बघितलं?
नाही लोळलं म्हणतोय तर.
मला व्हिडिओ व्हिडिओ बघितल्यावर कळतं लोळलं की नाही.
लोळलं नाही, आज पळवलं ते मला. एवढं नाही, खाली गेले गाव गोळा करते. हे रुसून बसले.
त्याला राग आलाय, किती जोर जोरात ओरडत होता. मी किती वेळा आवाज दिला, बाबड्या तुझं पोरगा आणणार आहे, तुला नेलं नाही म्हणून राग आलाय का, वाव वाव करत होतं नुसतं.
चल बघे. राग आला तुला? राग आला बाबाचा?
बघा ना सुद्धा तुमच्याकडं.
चल चल चल, जाऊ आपण, जाऊ आपण, जाऊ ना, चल ना.
रुसलं त्या बघा, बाजूला झालं तुमच्यापासनं, रुसलं पोरग.
बघ तो कसं झोपले. बाबड्या चल.
त्याचं पिन काढा,
गाडी बाबड्या
पिन वर ठेवा होती तिथं.
चल चल, तुला घेऊन जातो, चल चल चल, जाऊ आपण, चला चल चल चल, तुला घेऊन जातो बाबड्या.
रुसलंय ते, तेव्हा पुढं पुढं सरकतंय हळूहळू.
ए तुला घेऊन जातो ना, तुझं नको ना. हो काय बसू नको, तुला घेऊन जातो. काय करणार नाही गड्या.
रुसलंय ते.